मागील 2-3 दिवसांपासून सुरू असलेला माढा लोकसभा मतदारसंघाचा तिढा अखेर सुटले असल्याची माहिती समोर आली आहे. आज झालेल्या बैठकीत रामराजे नाईक निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासमोर महायुतीचं काम करण्याचा शब्द दिलाय. त्यामुळे त्यांनी रणजीत नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिल्याचं स्पष्ट होत आहे. विशेष म्हणजे उत्तमराव जानकर यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर महायुतीच्या उमेदवारास सहकार्य करण्याची भूमिका घेतली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे भाजपसह महायुतीला मोठा दिलासा मिळालेला आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा रणजीत नाईक निंबाळकर यांना भाजपच्या वतीनं उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले रामराजे नाईक निंबाळकर यांनी नाराजी व्यक्त केली. विशेष म्हणजे त्यांना विजयसिंह मोहिते पाटील यांची साथ मिळाली. त्यामुळे मागील 2 दिवसात माढा लोकसभा मतदारसंघात सुरू असलेल्या नाराजी नाट्यानंतर मुंबईतील घडामोडींना आज वेग आल्याचं पाहायला मिळालं. शेवटी रामराजे नाईक निंबाळकर आणि फडणवीसांसह अजित पवारांची बैठक झाली. या बैठकीत रामराजे यांची नाराजी दूर करण्यात आल्याची माहिती मिळत असून रामराजे नाईक निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासमोर महायुतीचं काम करण्याचा शब्द दिले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 2 दिवसात वाढत्या घडामोडी पाहता रामराजे नाईक निंबाळकर आपली नाराजी दूर करण्यासाठी मुंबईला अजित पवार यांच्या भेटीसाठी दाखल झाले होते. सोमवारी दिवसभर चर्चा न झाल्यामुळे मंगळवारी सकाळी रामराजे नाईक निंबाळकर थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानी पोहोचले. त्यांच्यासोबत त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर देखील उपस्थित होते. madha Loksabha मतदारसंघासाठी संजीवराजे नाईक निंबाळकर राष्ट्रवादीचे उमेदवार असावेत अशा पद्धतीची मागणी होती. त्यांनाही उमेदवारी न मिळाल्यामुळे ते देखील नाराज असल्याच्या बातम्या सुरू होत्या. त्यामुळे आज सकाळी रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, रणजित निंबाळकर आणि श्रीकांत भारतीय यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची एकत्रित बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अर्धा तास चर्चा केल्यानंतर अजित पवार देवगिरी निवासस्थानी निघून गेले. तत्पूर्वी रामराजे निंबाळकर देखील बाहेर पडले. यावेळी रामराजे नाईक निंबाळकर यांना सोडण्यासाठी भाजपचे खासदार रणजितसिंह निंबाळकर देखील बाहेर आले होते. ही घडामोडी पाहता रामराजे नाईक निंबाळकर यांची नाराजी दूर झाली का अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. त्यानंतर madha Loksabha मतदारसंघातील माळशिरस विधानसभा मतदारसंघावर वर्चस्व असणारे उत्तमराव जानकर हे देखील सागर निवासस्थानी पोहोचले. सागर निवासस्थानी उत्तमराव जानकर, रणजितसिंह निंबाळकर, श्रीकांत भारतीय, जयकुमार गोरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात बैठक पार पडली.
जवळपास पाऊण तास चाललेल्या या बैठकीनंतर बाहेर येऊन श्रीकांत भारतीय यांनी सगळं काही ठीक आहे अशा पद्धतीची प्रतिक्रिया देत माढा लोकसभा मतदारसंघातील तिढा सुटला अशा पद्धतीची भावना व्यक्त केली आहे. याबाबत अद्याप रामराजे नाईक निंबाळकर यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये.